नमस्कार, दीपा रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज मी उपवासाची एक रेसिपी घेऊन आलेली आहे. सध्या आता नवरात्र चालू आहेत, मग नवरात्रामध्ये रोज रोज काय करायचे हे ते सुचत नाहीत. मग चला तर मग मी आज साबुदाण्याचं थालीपीठ कसं बनवायचं आहे ते सांगणार आहे. एकदम खमंग व खुसखुशीत होते हे थालीपीठ, तुम्ही हे नक्की करून बघा. चला तर मग आता रेसिपीकडे वळूया. एक वाटी साबुदाणा घ्या व त्यामध्ये उकडलेले 2 बटाटे छान किसून घ्या आणि यामध्ये मी या सारणामध्ये या साबुदाण्याचे आप्पेही बनवलेले आहेत, त्याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आप्पेही खूप छान खमंग आणि खुसखुशीत झालेले आहेत. आणि आता यामध्ये 2 ते 3 चमचे हिरवी मिरची किंवा तुम्ही लाल तिखटही टाकू शकता. तुम्हाला जर कितपत तिखट हवं तितकं टाकू शकता तुम्ही. बारीक कुटलेला ठेचा टाका मिरचीचा. कोथिंबीर हवी असेल तर कोथिंबीरही तुम्ही टाकू शकता, यामध्ये मी नाही टाकलेली. आणि 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घाला आणि अर्धा चमचा सेंधा मीठ घाला. व आता हे चमच्याच्या मदतीने आपल्याला सर्व एकजीव करायचे आहे, म्हणजे आपला पिठाचा गोळा छान तयार होईल. आणि हे थालीपीठ खूप छान लागते आणि तुम्ही ही व्हिडिओ नक्की करून बघा. व्हिडिओ बघितला तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर माझे व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता आपलं पीठ हे छान असं मळून झालेलं आहे. पीठ 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान एकत्र होतं. आणि आता एक तवा घ्या, तवा थंड घ्या व तव्यावर खाली चमच्याच्या मदतीने तूप किंवा तेल लावा. तेल असेल तर शेंगदाण्याचं तेल लावा किंवा तूपही भरपूर सारं तूप लावा व एक मोठा गोळा घ्या आता. आणि थंड तव्यावरच आपल्याला हे छान असं थापून घ्यायचं आहे, गॅसवर करायचं नाही, नंतर गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला. आणि हाताच्या मदतीने असं छान सगळीकडे दाबून घ्यायचं आहे, छान असं पातळ करायचं आहे, म्हणजे खुसखुशीत व खमंग लागते ते. तुम्ही बघू शकता मी पाणी घेतलेलं आहे, पाण्याच्या मदतीने छान हे थालीपीठ सर्व बाजूने थापून घ्यायचं आहे. छान त्याच्या कडाही सुटत असेल तर ते छान असे एकत्र हे करायचे आहेत. तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी लावून तुम्ही हे थालीपीठ थापून घ्या, खूप सुंदर लागते. आणि आता नवरात्रही चालू आहेत, मग उपवासाचा तुम्ही हे थालीपीठ करून बघा. आणि आप्पेही खूप छान झालेले आहेत, तुम्ही आप्प्याचा पण व्हिडिओ बघू शकता. खूप छान होते या पद्धतीने जर केलं तर वेळही खूप कमी लागतो. आणि आपल्याला काय भिजलेला साबुदाणा घ्यायचा आहे व आता बोटाच्या मदतीने ह्या थालीपीठामध्ये छिद्र पाडायचे आहेत आपल्याला ते तेल सोडण्यासाठी. आणि आता गॅस चालू करा.
व गॅसवर हा तवा ठेवा व फुल गॅसवर हे थालीपीठ आपल्याला छान असे दोन्हीही बाजूने खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि थालीपीठ भाजताना तिथेच थांबायचे आहे. जर तुम्ही इकडे तिकडे गेला तर थालीपीठ आपले हे करपण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता मी हे दोन्हीकडूनही आलटून पलटून घेतलेले आहेत. किती छान खमंग व झालेले आहेत आणि थालीपीठाचा तुकडाही पडलेला नाही. तुम्ही बघू शकता. तुम्ही चटणीसोबत किंवा दह्यासोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबतही थालीपीठ तुम्ही खाऊ शकता. बघू शकता आपले हे खमंग व खुसखुशीत साबुदाण्याचे थालीपीठ तयार झालेले आहेत. उपासाचे थालीपीठ हे तयार झालेले आहेत. बघू शकता का तुम्ही? आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझ्या कोणी व्हिडिओला तुम्ही लाईक केले नसेल तर पटकन करा.